उस्मानाबाद धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी तोरण तेरणा हॉस्पिटल बाबत केलेल्या आरोपानंतर आता धाराशिव जिल्ह्यातील तेरणा हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलेले रुग्ण कुटुंबियांच्या पाठीशी उभे राहिल्याचे दिसत आहे धाराशिव जिल्ह्यातील भंडारवाडी येथे रविवारी माहितीच्या उमेदवार अर्चना राणा जगजित सिंह पाटील यांचे चिरंजीव मल्हार पाटील यांची सभा होती यावेळी तेरणा हॉस्पिटलमध्ये उपचार घेतलेले काही नागरिक सभास्थळी पोहोचले आणि आपल्या भावना व्यक्त केल्या एक रुपयाही खर्च न करता नेरूळच्या तेरणा हॉस्पिटलमध्ये उपचार केले गेले त्याबाबत त्या रुग्णांनी कृतज्ञता व्यक्त केली आणि अर्चना पाटलांच्या पाठीशी उभं राहण्याची विनंती उपस्थितांना केली मी नेरोळा हे नाईट माझ्या सोनाला अँगल लागलं होता आमच्याकडे कड दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद नव्हते आम्ही असंच आम्ही गेलो माहिती झाला मला नेरोळा नीट होते म्हणून दादाने अमेरिकेवर पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती आम्हाला नीट केले आमची माकड नव्हती आमचं पेशंट मेलच असत आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च टाकत नव्हते दादाचे कोटे कोटे उपकार दादा आम्हाला दा, देव झाले <laughs> मी तेरणाला दीड महिना होतो माझं ऑपरेशन झालं <coughs> ते सगळं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावाकडून सोडलं तिने माझी सगळी व्यवस्था केली तिथं काही सुद्धा कमी नव्हतं दादाच्या दादा आपले इथून सात पेशंट गेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत सुभद्रा कोल्हे गेलेले आहेत त्यांना आपणच रेफरन्स कुठलीही मला हे आले नाही योग्य सृष्टी येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते तीनदा चारदा एमआरआय केला हॉस्पिटल दुसऱ्या हॉस्पिटल मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणार माणूस आहे मग डायरेक्ट मी ईश्वर माळे यांचं घेतलं आणि तिथून मुंबईला आणलो आणि तिथं मध्ये झालं माझं कारण कॅपॅसिटी नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा खरं सांगतो मी दवाखान्यात गेलो तुमच्या दवाखाने मध्ये म आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय ही ही जगेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलोय फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून हा आणि जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा ये कुणी बी आजारी पडू द्या तिथं जावा दहा रुपये लागत नाही त्या एवढ माझी प्रतीक्षा आहे एवढ करा का ही जे आहे का सगळेजण निभर उभं राहा यांच्या पाठीशी आम्हाला जे आहे आलं का लक्ष